पोलीस आयुक्तालयामध्ये मोटरसायकल चोरीचे आणि चारचाकी वाहन चोरीचे गुन्हे दाखल होते. त्याचा तपास गुन्हे शाखेचे घटक दोनचे पोलीस निरीक्षक जनार्दन सोनवणे, घटक तीनचे पोलीस निरीक्षक अजित शिंदे हे ए सी पी शेखर बागडे यांच्या पर्यवेक्षणामध्ये करत होते. त्या अनुषंगानं खात्रीशीर आणि गोपनीय माहिती मिळाली. तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सध्या एकूण पाच आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून एकूण सव्वीस मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्याच्यामध्ये एकूण अठ्ठावीस मोटरसायकल जप्त करण्याला करण्यात आलेले आहेत. एकूण अंदाजे सतरा लाखाचा मुद्देमाल त्याच्यामध्ये जप्त केलेला आहे. सदरच्या आरोपींचा आजपर्यंत पोलीस कोठडी रिमांड आहे. तपासामध्ये आणखीन तीन चारचाकी वाहनं देखील मिळून आलेली आहेत, ती देखील जप्त करण्यात आलेली आहेत. तसेच सदरचे आरोपी हे पुणे, जळगाव आणि ठाणे जिल्ह्यातील राहणारे आहेत. या, या टोळीमध्ये अजून कोण सामील आहे का किंवा इतर काही गुन्हे उघडकीस येत आहेत का, त्या अनुषंगाने गुन्हे शाखेचा तपास सुरू आहे. आरोपींच्या अनुषंगाने यापूर्वी त्यांच्यावर मोटरसायकल चोरीचे तसेच इतर चोरीचे सुद्धा गुन्हे दाखल आहेत. सदरचे आरोपी हे हाताने किंवा इतर अवजारांच्या साहाय्याने मोटरसायकलचं लॉक तोडून मोटरसायकल डायरेक्टली चालू करून ती चोरून घेऊन जायची आणि त्यांनी जळगाव, नाशिक, पुणे या जिल्ह्यामध्ये सदरचे मोटरसायकल विक्री केल्याचे निष्पन्न झाले. सदरच्या अटक आरोपी हे सराईत चोर आहेत. त्यांनी यापूर्वी देखील चारचाकी आणि दुचाकी वाहनांची चोरी केलेली आहे. त्यातून ते पुढे विक्री करत होते असे निष्पन्न झाले.
तर किती वर्षापासून हे चोरी करतो?
जवळपास मागील पाच वर्षापासून सदरचे आरोपी हे चोरीचे गुन्हे करत आहेत.